हा आमचा हऱ्या, नवीन रिक्षा घेतली त्यांनी आणि जोपर्यंत रिक्षावरती म्हणजे देवदर्शन करणार नाही म्हणून म्हणला की मी तोपर्यंत रिक्षा चालवायला जाणारच नाही. त्याच्यासाठी तो आज जबरदस्ती मला इथं जेजुरीला घेऊन आलाय त्याच्यासोबत.
हा,
घरातून दोन वाजता निघालोय आणि साडेतीन वाजेपर्यंत पोहोचलोय.
दोन वाजता पोचलो.
अख्खा वेळ माझा खाल्ला त्याने आजचा. आणि आता हे असं आम्ही दर्शनाला इथं आलोय, त्याचं दर्शन करून झालंय आता.
भूक लागली होती, भूक लागली होती.
हा हा मला भूक लागली होती, मला चक्कर यायला लागली. गोंधळ काय झाला माहिती का, आम्ही जेव्हा जिथं एंट्री करतो ना तिथं गाडीला पैसे घेतात बघा पार्किंगचे. पार्किंगला जिथं पैसे घेतात ना तिथं गोंधळ असा झाला की मी त्यांना सांगितलं मी जेजुरीचा जावई आहे.
जावई
तर मला काय म्हणले माहिती आहे का, की हे तुमचं हा तुमचं काय प- कागदपत्र असतील तर काय दाखवा.
तरी पैसे भरायला
आता मी म्हणलं बाबा तुला काय सात बारा दाखवू का, तर माझ्याजवळ काय आधार कार्ड पॅन कार्ड मी काय सोबत आणलं नव्हतं. पण एकंदरीत असं झालं की जावायला काय किंमतच नाही एवढ्या गावात येऊन पण, है ना.
किंमत नाही. हा
त्याला मी तेच बोललो सागरला, पण तो पण म्हणतोय नाही खरं. मी त्याच्या मागं लागलोय सारखा जास्तीत जास्त माहेरात पळू नको बायकोच्या, तरी ऐकत नाही तो.
हा हा ते वाटलं. हा, ते मान्य झालं.
काय मान्य वाटलं तुला?
आता काय ब- जावायला इज्जतच नाही तर मग काय काहीच नाही.
बघ तुला पण वाटलं का नाही? मग काय फायदा झाला का जेजुरीपर्यंत येऊन? मी त्यासाठी आतमध्ये पण नाही गेलो देवळात, मी बाहेरच बसून होतो.
हा, बाहेरच बसून.
सागरला म्हणलं तू जाऊन ये, म्हणलं मी एवढा तर तू आता जाणार आहे का मग आता उद्यापासून रिक्षावरती जाणार आहे का नक्की?
मग जायचंय ना, जावंच लागणार आहे.
काय शुभांगी जाणार आहे?
हा,
तर देवदर्शन झालं, सगळं दर्शन झालं आता तुला चांगलं दर्शन दर्शन चांगलं घडलंय ना एकदम सगळं सुखाने झालंय का?
सुखाने झाले. हा, सुखाने सुखाने दर्शन झालं.
सुखावरलं काय राहिलंय का बाकी अजून?
नाही नाही.
नाही ना? नक्की का? बघा मी त्याला म्हणलं की आता एका बायकोने त्रास दिलेला आहे, सारखाच वैताग देते, रुसून बसती, गिफ्ट दिले नाही, हे नाही, हे नाही, ते नाही, ते नाही.
हम्म.
म्हणलं तर जाऊन जेजुरीत पण एखादी पोरगी बघावी एखादी, त्याला पण आणि मला पण.
हा
पण नंतर लक्षात आलं पोरगी पहिली जे केली ती जेजुरीतलीच. दाखवू का तिचं गाव? दाखवतो थांब. हे समोर जी करा नदी दिसते ना, करा धरण आहे ते, या धरणाच्या तिथंच बाजूलाच त्यांचं गाव आहे आणि तिथंच राहायला येते. आणि आता आम्ही सध्या गडावरती आहोत. हऱ्या माझ्या मागं लागलाय, दादा बघ दादा बघ, पण मी त्याच्या नको म्हणतोय.
हा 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 हम्म हम्म.
हा हाय का नाही, मी त्याच्या मागं लागलोय नको नको म्हणून, पण तो काय ऐकायला तयार नाही. सांगा आता तुम्हीच काय करायचं.
हा का, आता माझ्या ऐकण्यावरून होणार आहे.
मला असं वाटतं की ह्यालाच कसं केलं सानू?
आपण कसं कसं सानू बाई, तू पण
बाई काय प्रकार, बाई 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 बघतोय, बाई बाई बघितलं की त्याच्या तोंडातून हळूच येते बाई.
काय प्रकार? हा, असं का?
म्हणलं तुला मी जेजुरी तू आलायस कशासाठी?
आणि तू आणि तुझ्या तोंडातून
मी काय नाही बा, मी सभ्य माणूस आहे, मी आपला सरळ सरळ चाललोय.
सभ्य. हा
मी एकदा केली जेजुरीतली, मला परत नाही करायची.
हा हा हा, ते पण नाही बाबा, मला पण नाही करायचं.
काय तुला करायची असेल तर कर, नाही करायची ना ठीक आहे.
हम्म.
यांनी इथं परत दुसरी बायको केली तुला पटल का? नाही ना? मला तर पटल बाबा, म्हणजे मी केलेली, तू नाही.
नाही बाबा, नाही, नको पण तुला.
ही सागरची राणी बर का. सागर, ही राणी ना तुझी?
हा. हा राणी.
आणि ही
ही महाराणी.
ती महाराणी आणि ही राणी आणि ही कोण?
हम्म. हा.
ही ही बारकी राणी.
ही बारकी राणी. हा.
हे हाय कर.
हाय कर असं.
हॅलो.
असं कर हॅलो.
घ्या ना हार.
हा छिंदीचोर माणूस, छिंदीचोर माणूस हा हार्या. कधी एक रुपये, आता अशी त्याची बायको बोलल्या, कधी एक रुपयाचा चॉकलेट खायला घालत नाही.
हम्म.
आज चक्क जेवायला घेऊन आलाय असं त्याची बायको बोलती बरं का. मी बोललेलं नाही, माझा शब्द नाही.
हा. नाही.
आणि आम्ही कुठं आलोय? अं, हॉटेल चूल मटनमध्ये. हॉटेल चूल मटनमध्ये आम्ही लोक जेवायला आलोय.
हो.
आणि विशेष म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट, याच्या गर्लफ्रेंडला घेऊन जाणार हा माणूस, टी टी एम एम करणारा, आता चक्क त्याच्या स्वतःच्या सख्या बायकोला, सख्या बायकोला आणि मला, आमच्या दोघांनाही घेऊन आला आणि त्याच्यात मुलीला पण त्याच्या, अं, कुठं हॉटेलमध्ये जेवू घालायला का, तर फक्त रिक्षाची पार्टी घेतली म्हणून.
हा. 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 हा पण ते सावत्र गर्लफ्रेंड होती ना ती.
आणि सावत्र गर्लफ्रेंड होते त्याची, सावत्र, आणि बायको सख्खी आहे त्याची.
त्याच्यामुळं मग ते टी टी एम एम झालं. हा.
मग अशा किती सावत्र गर्लफ्रेंडला घेऊन आला रे बाबा तू?
तर ते मोजावे लागते.
हा, मोजावं लागतील. दाखव जरा बोट दाखव तुझी.
नाही ते बोटावर नाही नाही ना बोटावर नाही येणार मस्त एवढं.
मोज ना, मोज मोज मोज. कसं नाही मोजतायत?
ते जास्त होतं ना.
हा, मग मला सांग मोजायला. मी फक्त मोजू का? मी स्वतः मोजू काय?
नको.
बघ मी मोजतो, थांब.
नाही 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 बस नको बस बस भाऊ बस.
हक, ऐक ना, ऐक ना, हे बघ, ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
नाही भाऊ नको बस बस नको नको.
एक एकच गर्लफ्रेंड आहे माझी आणि आता ती माझी बायको आहे.
हा. हा.
हा हा आता याचं मला सांगता येत नाही का रे बाबा तुझं काय?
हा. हा काय एकच गर्लफ्रेंड आहे का?
हा हा एकच गर्लफ्रेंड आहे माझी, ती पण माझी बायको आहे बरं का.
एकच गर्लफ्रेंड का? हा. हम्म. हा राहून द्या आता आता नको आता नको सांगू.
हा काहीतरी मूर्खपणा तर सांगतोय. आता हा जरी मा अहो ह्यानी आहे ना माझ्या घरामध्ये किती कळ लावली आहे मला चांगलं नाही माहिती.
हा.
अक्षरशः मी आणि माझी बायको आहे ना, आम्ही लोक आहे ना बिलकुल बोलत नव्हतो.
नारायण नारायण. नारायण नारायण.
नाही, माझ्या बायकोचं आणि माझं भांडण झालं होतं अक्षरशः.
हा.
माझ्या बायको माझ्यासोबत आहे, माझी बायको, माझ्या बायको नाही, माझी बायको माझ्यासोबत कमीत कमी तुम्हाला सांगतो आठवडाभर बोलत नव्हती.
हा.
फक्त त्याला कारणीभूत हा होता, हा नारायण म्हणतात त्याला, नारायण म्हणजे मी त्याला नारायण म्हणतो आणि तो स्वतःही त्याला मा- नारायण म्हणून घेतो.
नारायण नारायण. हा नारायण नारायण. हा.
पण माझी बायको माझ्यासोबत बोलत नव्हती, ह्याला कारणीभूत फक्त हा एकटाच माणूस होता. म्हणजे तो म्हणजे हा आमचा सागर, सागर मनोहर जाधव, म्हणजे हऱ्या, हऱ्या आमचा हऱ्या.
हा मी एकटाच होतो ना. आणि तू सभ्य आणि तू सभ्य माणूस आणि तू सभ्य माणूस सभ्य माणूस नार्या.
हा मी सभ्यच आहेच आहे ना पहिल्यापासून.
नार्या.
काय
सभ्य माणूस नार्या.
आहेच मी पहिल्यापासून नाऱ्या मी आहे पहिल्यापासून, नाऱ्याच आहे ना मी.
हा सभ्य. हा.
मी पहिल्यापासून सभ्यच आहे. ह्यांनीच मला आहे ना ह्यांच्या बिरादरीमध्ये आणून बसवलाय. ह्यांनी मला बिरादरी, हा काय मला एक सांग तू हऱ्या, तुझे बाकीचं मी आता काढू का तुझ्या बायकोच्या समोर?
हा आम्ही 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 खराब माणसं तुम्ही सभ्य माणसं. तू काढ, तिला माहिती आहे सगळं, काढ बिंदास.
बघा काय बोलतोय तो, बघा तिला सगळं माहिती आहे असं तो म्हणतोय.
काढ, ती सगळं माहिती आहे. हा हा
आणि हे जर मी माझ्या बायको हा असा जर माझ्या बायको समोर बोलला ना तर माझी बायको माझ्या संग भांडती आहे.
हा.
मग त्यासाठी तर म्हणलं ना जावयाला.
आला आला परत शेवटी जावयापाशीच आला. आला परत शेवटी.
आता त्याची बाय आपलं त्याची बायको त्याची बायको पण आवाज देते आणि पोरगी पण आवाज देते, त्याच्यामुळे आता आम्ही त्यांच्याकडे जातो.
हा
पण हा एक नंबरचा हा कारकुल माणूस हा, कारण की काय आहे, आज पहिल्यांदा मला लाईफ मध्ये पहिल्यांदा आठवतंय, मी पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो, पहिल्यांदा मला आठवतंय की हा पहिल्यांदा कुठंतरी स्वतःहून स्वतःच्या इच्छेने स्वतःच्या मनाने कुठंतरी हॉटेलमध्ये जेवायला घेऊन आलाय.
हा हा हम्म हा.
आणि ते पण हॉटेलचं नाव तुम्हाला सांगतो मी, हॉटेलचं नाव आहे,
नाही दाखव, नाव दाखवतो बघ, तिचं नाव आहे
थांबा एक दोन मिनिटं, मी तो हॉटेलचं नाव दाखवतो तुम्हाला. हॉटेल चूल मटन आणि Sagar Takawale group on Hotels.
Takawale group hotel.
हा, आणि व्हेज नॉन व्हेज असं आहे. आणि मी बाकीचं तुम्हाला नंतर सांगतोच. आणि त्याच्यामध्ये हे बघा आमची सानू कशी इकडे खेळतीये, सानू आमची कशी खेळतीये. ए सानुडे, सानू उभी राहा, उभी राहा.
उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
हा, ही आली आमची सानू, ही आमच्या हऱ्याची पोरगी, हा आमचा हऱ्या आणि ही आमच्या हऱ्याची पोरगी आणि ही हऱ्याची बायको.
हम्म.
ऑफकोर्स मगाशी जसं त्यांनी मला सांगितलं ते मला खरं खरं सांग हऱ्या.
हा हा बोलणार आहे.
हा, मी काय म्हणलं तुला मगाशी, मी तुला विचारलं होतं जेजुरीमध्ये आपण गेलो होतो हा, तेव्हा मी तुला विचारलं होतं की इथून परत पोरगी बघून घेऊन जायचे का नवीन, तर तुम्हाला काय म्हणलास?
हा हा काय म्हण हा
हा हा बोललास का नाही तुम्हाला? हा हा बोलला की नाही बोलला?
हा हा पुढं.
म्हणजे माझ्यासाठी नवीन पोरगी घेऊन जा बाबा, वहिनी नवीन घेऊन जा असं तुम्हाला बोललास का नाही?
हा बोल.
खरं खरं सांग, हे सगळे बघतायत तुला, त्यांच्यासमोर सांग.
हा
बोलला ना? मग नंतर मग मी तुला विचारलं, मग त्या टायमाला तू का नखरे केलेस?
तुझ्या मनात होतं ना ते.
माझ्या मनाचं ते सोडून तू वहिनीला घाबरतो ते सांग ना मला.
वहिनीना घाबरत नाही, वहिनींचा मान ठेवतो मी.
वहिनीला घाबरत नाही बरं का, लक्षात घ्या, लक्षात घ्या.
वहिनी मान आहे, मान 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 नाही, मान आहे.
हा, वहिनीला घाबरत नाही तर वहिनीचा मान आहे. मग वहिनी काय बोलल त्याच्यावर तर मग वहिनीची धमकी मला तू का दिलीस रे?
कसली कसली?
हा, वहिनी तू माझ्या तोंडातून काहीतरी वदवून घेतोय म्हणून तू मला वहिनीची धमकी का दिली मग?
हा मग देणारच ना.
का
म्हणजे तू तुझ्या मा माझ्या मनातून काढून घेतो.
काय मग तुझ्या
काय गरज चालली मग? तू तुझं सांगते, तू सांग की, तू सांग की तुझं काय काय
काय अरे माझ्या मनातून काढून घेतो म्हणजे तुझ्या मनात नाही काय?
का तुझ्या मनातलं काय ते सांग की.
मग मग तुझ्या पण मनातलं मला माहिती आहे.
हा तुझ्या मनातलं सांग की आधी.
हा, मग मागाशी तयार झाला होता बरं का, मागाशी हा तयार झाला होता की त्याला त्या स्वतःला म्हणजे जेजुरीतून नवीन एक नवीन एक पोरगी म्हणजे त्याला बघायची होती जेजुरीतली.
हा हा
पण मी त्याला सांगितलं बाबा की मी एकदा करून पस्तावलोय, आता तू कुठं जातोस तिकडं?
आणि तुला बघायची नव्हती. हा, तुला बघायची नव्हती ना?
हाय, मला नव्हती बघायची. मी ए मी पापी नाही त्याच्यातला, मी पापी नाही, मी सभ्य माणूस आहे, त्याच्यामुळं मला माहिती नाही.
मग राहून दे. अरे बापरे, सभ्य सभ्य माणूस आहे, सभ्य माणूस. हा, सभ्य माणूस.
हा, मी सभ्य आहे, सभ्य मला माहिती, सभ्य तू आहेस की नाही ते, पण मी सभ्य आहे, मला एवढं चांगल्याने माहिती, मी सभ्य आहे बघा, मी सभ्य आहे.
हम्म. हा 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 सभ्य तोंडावरून नसतं दिसत सभ्य, दिसत ते सगळ्या गोष्टीवरून दिसत.
मग कशावरून दिसते? अरे मग तू जे मला जेजुरीला कशाला घेऊन आला होता तू? फक्त गाडीची पूजा करायला?
हा मग.
मग मला तुझ्या आधी सांगितलं होतं ती पोरगी आपलं त्या त्या जेजुरीत गेल्यानंतर पुरी दिसत्यात, भेटत्यात सगळ्या गोष्टी, तिथून सगळ्या गोष्टी चालू होत्यात.
हा हा, जसं काय तुला माहीतच नाही.
काय ए मला चालून आली होती, मला चालून आली होती माझी बायको.
ग- पोरी असतात नसतात ना.
तुझ्या बायकोचं बोल आणि तुझ्या बाबतीत बोलतो.
आणि ती पण चालून नाही, ती क- पळत आली होती.
हा एकटीच?
हम्म. एकटीच.
तू पळवत आणली नव्हती का?
नाही, मी नाही पळ मी पळवणार होतो पण नाही पळवणार.
हा एक एक मिनिट थांबा शुभांगी, ए शुभांगी
आता ते
मी पळवत आणली?
एक एक मिनिट. आता तो स्वतः म्हणतोय की मी पळवत आणली नव्हती, ती स्वतः पळत आली होती, हे खरं आहे का?
नाही, खोट आहे.
खोटं आहे ना?
लग्नाला घाई कोणाची कोणाला लागली होती? त्यांना.
त्याला
का तुला नव्हतं करायचं?
डिसेंबर
का तुला नव्हतं करायचं?
विषय काय चाललाय?
काय काय ना असो, तुला नव्हतं करायचं.
विषय काय चाललाय? कोणी पळवत आणली?
पळवत कोणी आणली?
हा, तुम्ही आणली.
आता मागाशी तुम्ही ऐकलं ना की पळवत कोणी आणली, म्हणजे पळवत पळत आली ती, असं त्याचं म्हणणं आहे, ती पळत आली.
हा
मी म्हणजे तो म्हणतो की मी पळवत आणलेली नाही, ती स्वतःहून पळत आली.
हा.
हे तुला मान्य आहे का?
नाही,
नाही ना? हा, मग हे सगळ्यांना सांग.
मी ना त्यांनी नाही पळवत आणली.
हा
मग तू कशी आली ते सांग.
पळत,
तुम्ही घाई केली ना लग्नाची.
मग तू कशी आली ते सांग ना.
त्यांनी घाई केली लग्नाची, डिसेंबर महिन्यातच करायची होती, पळत नाही आणली, लग्न करून आणली बस.
हा लग्न करून आणली, पण तुला बघायला कोण आलं होतं
ते
त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर काय त्यांनी
का पहिले तू कोणी बघितलं, तू नाही बघितलं का मला?
मग कोणी बघितली?
काय सांगती?
नाही काय, मी नाही आले पळत, तुम्ही आणली.
हा, राहून दे आता.
गप्प बसा.
तुम्हाला वाटतं की मी यांच्यामध्ये भांडण लावलेत, असं काही नाहीये.
हा, भांडण लावतोय भांडण. नारायण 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 नारायण
मी भांडणं बिंडणं काय लावलेलं नाही त्याच्यामध्ये, हे स्वतः त्यांची भांडणं चालले. आता यांच्या स्वतःच्या मतावरती हे लोक ठाम नाहीयेत.
नारायण नारायण नारायण.
हे लोक स्वतः ह्यांच्या मतावरती ठाम नाही.
हा, राहून दे राहून दे राहून
नक्की ती म्हणते मला मी पळून आणली का मी पळून आली, हे ह्यांनाच माहिती नाहीये.
हा, राहून दे. नारायण नारायण नारायण.
नारायण बिरायण कसलं काय? जेजुरीवरून मी आता थकून आल्यानंतर आता मी इथं जेवायसाठी थांबलोय. समोर जर बघितलं तुम्ही तर तिकडं समोर तुम्हाला सातबारा दिसेल, पण मला ह्यांचं जेवण जास्ती आवडले, चूल मटनचं. आणि त्याच्यानंतर आता मी आता हॉटेलच्या आतमध्ये चाललोय, त्यांची सिटिंग आणि त्यांच्या बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता. छान आहे यांचं जेवण, खूप छान आहे.
हा हऱ्या बसलाय एकटाच आणि बायकोला आणि पोरांना इथं सोडून दिले. मग इथं आल्यानंतर तुमच्या मुला जरी सोबत असले तरी पण मुलांना खेळण्यासाठी इथं प्ले साईड भरपूर आहे. हे बघा, आमची सानू खेळतीये आणि तिची मम्मी तिला खेळवते. आता ती बसली घोड्यावरती आहे का. ही आमची सानू कधी टॉक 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 टॉक.
कसं घोडा कसं करतो सांग?
घोडा कसा करतो? थंडीमध्ये कोणती भाकरी खाल्ली पाहिजे रे बाबा?
बाजरी.
का बरं त्यांनी गरमी वाढते?
हो, गरम असते सर.
माझी नाही ना वाढत आतापर्यंत, मी घरी तीच खातोय.
थंडीला गरम बाजरी लागते.
बाजरीच लागते. अरे मग माझ्या घरामध्ये रोज मी बाजरीच खातो.
ती डुप्लिकेट असेल.
काय बाजरी?
हा,
सागर म्हणतोय ही बाजरी डुप्लिकेट असेल बरं का. काय
डुप्लिकेट बाजरी असेल, नाही तर मग त्याच्यात काहीतरी गडबड असेल.
हा हा प्ले ग्रुप जो तुम्हाला मगाशी दाखवला. तुम्ही मुलांना जरी घेऊन आला तरी पण इकडं व्यवस्थित मुलांना खेळायला सोडू शकता. हा, पण सोडू शकता म्हणजे असं नाही, जेवण झाल्यानंतर जेवण झाल्यानंतर एक तरी माणूस त्या मुलांच्या मागं इथं राहायला पाहिजे, हे लक्षात घ्या फक्त लक्षात. ठीक आहे, या दोघांमध्ये अजून वाद चालू आहे बरं का.
मला बिझनेस करतो म्हणून.
हां,
नाही, पण मी हात धरून बोलवते का? लग्न करा माझ्याशी, माझ्यासोबत लग्न कोण नाही करत आहे, करा करा.
त्यांचा आवाज मला माझ्या कानावर पण येत नाही, तुमच्या पण कानावर येत नसेल.
काय
आता एक काम करतो मी, असं
काय अरे नाही तर मी नाही करणार लग्न.
यांच्यात काहीतरी वाद लागलेला आहे.
मग तुमच्या ह्याच्यात काय चालत नव्हतं ना?
काय चालत होतं? पप्पा काय बोलले ते मे महिन्यामध्ये लग्न करायचं, आणि तुम्ही काय बोलले नाही मला डिसेंबर महिन्यातच लग्न करायचं. मग याचा अर्थ काय?
पण कुठल्या बेसवर, कुठल्या भरोशावर, कुठल्या भरोशावर करायचं?
काय कुठल्या बेसवर कुठल्या भरोश्यावर आहे लग्न? प्रश्न काय आहे की मी पळत पळत तुमच्या मागे आले लग्न कर, तुम्ही काय लग्न करा लग्न करा असं बोलले का?
हा,
माझ्यासोबत काय दुसरं तयार नव्हतं का लग्न करायला?
बरं, मग नव्हतं करायचं, तू नव्हतं करायचं, नव्हतं करायचं मग.
काय नाही, याचं उत्तर द्या की कोण आलं होतं कोणाच्या मागे? तुम्ही आलते ना?
मग मी एकटाच आलो का?
तुम्ही मग हो बघा तुम्ही आलते
मी काय का नसतो, पण मी एकटा आलो का?
नाही, पण तुम्ही आलते.
मी याच्यामध्ये भांडण लावली नाहीत.
झालं आता आता क्लिअर.
हे तुझं तोंड दाखव जरा. अरे असं तोंड मी तुमच्याच भांडणं लावलेत का?
हा, मग काय नारायण नारायण तूच तर होता.
अरे पण मी फक्त तुला विचारलं, तू मगाशी मला काय म्हणलं की मी माझ्या बायकोला सगळं मागचं सगळं सांगितलंय.
काय? हा,
सांगितलं तुला मी मागचं
हा हा काय मागचं थोडंसं सांगितलं,
थोडं काय सांगितलं?
होती एक पर्सेंट बस तेवढीच.
फक्त त्यांनी सांगितलं होती एक गर्लफ्रेंड. मी तर माझ्या बायकोला अजून नाही सांगितलं माझी कोण गर्लफ्रेंड होती म्हणून, म्हणजे हायच नाही माझी.
काय माहिती आहे वहिनींना, माहिती आहे वहिनी.
हा, अरे माझ्यामध्ये आणि वहिनीमध्ये जर भांडण लावणार तू तू एकटा एकमेव माणूस तूच होतास.
अरे मग तू नारायण होऊ शकतो तर मग मला पण नको हे नारायण नारायण.
मग अरे पण माझ्या लग्नाच्या तुझ्या लग्नाच्या आधी तू मग आमच्याच कळ लावली ना, मग मी का नाही तुमच्यामध्ये आता कळ लावावी? हा, मग
हा, काय का ना असो ना,
मग आता त्यांनी क्लिअर केलेलं की ते माझ्या मागे पळत पळत.
मी काय केलं क्लिअर?
आता असं त्याची बायको म्हणते की
तुम्ही क्लिअर केला
काय
हाय हाय का यांच्यात लागलं बघा.
आताच, तुम्ही क्लिअर केलं की मी तुझ्या मागे पळत.
मी नव्हत्या, तुम्ही मागे लागला होता डिसेंबर महिन्यातच
हा
मी
लग्न
हा बरं, मी महिन्यामध्ये काय म्हणा, तो माझा प्रश्न होता ना.
यांच्यामध्ये भांडणं लावलेली नाहीत, यांच्या यांच्यामध्ये वाद लागलेला आहे. हा बघा,
तुम्ही खोटं का बोलले? तुम्ही पळत पळत आले तुमच्या मागे लग्न करा करा म्हणून.
बरं बाई, मी तुझ्या मागं आलो, मी तू सगळं केलं बस.
बस सॉरी म्हणा, सॉरी
हा, हेच ऐकायचं होतं ना.
सॉरी म्हण, सॉरी म्हण, सॉरी
बोला,
मी का सॉरी बोलू?
म्हण तिला, सॉरी म्हण, सॉरी म्हण
सॉरी बोला.
नाही बोलत, नाही नाही
तिला, सॉरी म्हण, सॉरी म्हण, सॉरी
सॉरी
नाही, मी नाही सॉरी बोलत,
म्हण,
बघा त्यांचं ऐकायचं आता, गप सॉरी
मी नाही
सॉरी म्हण तिला.
त्यांचं ऐका.
मी माझ्या बायकोला आजपर्यंत बोललो नाही, तू सॉरी बोल.
सॉरी बोलत. हा का बरं? मग तू तू बोलत नाही आणि मग मी बोलू का?
हा मग तुला बोलावं
सॉरी बोल.
भाऊजी
लागल.
नाही नाही
भाऊजी चुकी कोणाची होती? खोटं कोण बोललं? हे बोलले ना, मग सॉरी कोण बोलला?
सागर, सागर, मी माझ्या बायकोला अजूनपर्यंत बोललो नाही, पण तू बोल,
बोला.
नाही, मी का बोलू?
सॉरी बोल.
खोटं बोलले तुम्ही, सॉरी बोल, बोला बोला
ए हऱ्या सॉरी बोल,
मी नाही सॉरी बोलू, माझी चुकत नाही तर मी का सॉरी बोलू?
लवकर. नाही तुम्ही खोटं बोलला ना, मग तुम्ही सॉरी बोला.
काय खोटं बोल,
हऱ्या सॉरी बोला.
तुम्ही बोलला खोटं.
हऱ्या मी तुझ्यामध्ये भांडणं लावलेली नाही, तू सॉरी बोल.
काय ख काय खोटं?
ऐका भाऊजी,
मी तुझ्यात भांडणं लावलेली नाही, तू सॉरी बोल.
तू तू नारायण आहे, नारायण
मग सगळ्यात पहिलं मोठा नारायण तू माझ्यामध्ये झालेला आहेस तू, त्याच्यामुळे तू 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 ना हा अरे पण तू छोटा असून तू पहिले माझ्या संग माझी माझ्या बायकोत आणि माझ्यात भांडण लावलं, मी तुला काय सोडणार आहे काय?
मोठा मारायण नारायण तू आहे, मी छोटा आहे. मी छोटा नारायण आहे, तू मोठा नारायण आहे. Meanwhile. मी काय नाही केलेलं, मी काही नाही केलं.
तू सॉरी बोल. मी आजपर्यंत माझ्या बायकोला सॉरी बोललेलो नाही, माझ्या बायकोला विचार. सॉरी बोल,
बरं मग मी पण गेल्यावर विचारतो वहिनींना, सॉरी बोल.
सॉरी बोल तू, तू सॉरी बोल पटकन.
हो तुमचा मोबाईल आहे. बोला सॉरी, लवकर बोला, सॉरी बोल,
अरे सॉरी बोल.
बरं बाई सॉरी बस, सॉरी
हा जोरात नाही ऐकलं मी.
नीट बोला, नीट नीट.
सॉरी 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 सगळे
कशाबद्दल पण सॉरी कशाबद्दल? अरे कसली स्वारी? स्वारी नाही ती स्वारी म्हणते ती घोड्यावर बसून येते ती स्वारी नाही, स्वारी सॉरी सॉरी.
मी बरं सॉरी,
अरे इंग्रजांनी देऊन गेली ना एवढी मोठी तुमच्यासाठी, एक एकच गोष्ट तुम्हाला देऊन गेली सॉरी, ही एकच गोष्ट तुमच्या इंग्रजांनी तुम्हाला देऊन गेली.
बरं बाबा सॉरी. ते माझं वाटोळं करायसाठी मी तिच्या मागं पळालो.
सॉरीची सॉरीची स्पेलिंग बोल.
हा काहीतरीच
माझ्या आयुष्याचं वाटोळं करायला मी तिच्या मागं गेलो आणि मी
हा हा
काहीतरीच बोलायचं.
अगं तू काय कोणाचं वाटोळं केलं म्हणतेस तू?
झालं माझं वाटोळं झालं. मी वाटोळ माझं वाटोळं करायसाठी तिच्या मागं पळायला लागलो, लग्न कर लग्न कर म्हणून.
का बरं? मग तुला तो बाजारामध्ये आपल्या त्या त्या समाजामध्ये आपले आपलं ते ते काय म्हणते त्याला, तुला तुला रस्त्यावरती कोणी दुसऱ्या पोरी भेटले नव्हते का?
हा रस्त्यावरच्या पोरी घ्यायच्या ना, मग अजून वाटोळं करायला.
हा अरे मला तर अरे पोरी अशा बघायच्या की पोरी चालून स्वतःहून समोर आल्या पाहिजे.
हा
आता मी तुला सांगतो माझं वय आता किती आहे, किती आहे रे?
किती आहे मला काय माहिती किती.
मला काय माहिती. हा मी मला आठवतं, मी सांगा ए, हा पस्तीस माझं वय आहे. पण आज बरं हे अठरा नाही पस्तीस आहे माझं वय.
हा अठरा म्हण की अठरा.
पण मी पस्तीस वयामध्ये मी अजूनपर्यंत तुम्हाला सांगतो माझ्या मागं स्वतःहून मुली मागं लागल्यात, मी कुणाच्या मागं गेलेलो नाही.
हा अठरा म्हण की. हा
हे माझी बायको पण मान्य करणार आणि ह्याचा व्हिडिओ मी परत तुमच्या समोर दाखवणारच आहे की मी कुणाच्या मागं गेलोय का नाही गेलोय ते.
हा
आणि त्याला फक्त कारणीभूत हे दोन जण असणार, एक ही आपलं एक हा, ही म्हणजे ही माझी माझी बायको आणि एक हा म्हणजे हा म्हणजे कसा म्हणून तुम्हाला सांगू का, की ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत हा आहे आणि माझ्या बायकोला तेल घालणारा हाच आहे.
हा हा. हम्म.
हा.
आणि खत पाणी घालणारा तू आहे आता.
तू ए ए तू तूच आहे. मी खतपाणी काही घातलेलं नाही, मी फक्त क्लिअर केल्या सगळ्या गोष्टी.
नाही, राहून राहून द्या, राहून द्या आता.
मी कोणत्या गोष्टी केल्या. बरं ठीक आहे, जाऊ द्या आता हे सगळ्या गोष्टी बाजूला राहू द्या. आता आमच्या समोर जेवण आलंय छान असं. आम्ही काय हॉटेलचं नाव बरं चूल मटन, चूल मटन मध्ये मी व्हिडिओ करते त्या हॉटेलचं, पण मला त्या हॉटेलचं नाव मला मी लक्षात ठेवलं नाही, सॉरी.
फुल मटन.
चूल मटन म्हणून या हॉटेलमध्ये आम्ही लोक जेवायला आलोय आणि जेवण इथलं हॉटेलचं खूप छान आहे. मी तुम्हाला दाखवतो. चिंदीचोर माणसाला मी सांगितलं की मला आहे ना नॉनव्हेज खायचंय, त्याच्यामुळं नॉनव्हेज खाण्यासाठी त्यांनी मला घेऊन आलं इकडं वजडी. मी त्याला म्हणलं मला खायचंय, तर टी टी एम काम करणारा माणूस आहे. त्याच्यानंतर ही आमची शुभांगी, ही पूर्णपणे माळकरी आहे आणि तिने मागवली व्हेज थाळी आणि हा चाळकरी, हे बघा हा चाळकरी.
आणि तू खेळ करी.
मी मी कसला खेळ करी,
असून दे.
मी काय खेळबीळ करी नाही. मी फक्त त्याला सांगितले बाबा घेऊन ये म्हणून, म्हणजे मला चार फक्त दोनच थाळ्या सांगितल्यात.
हा.
आणि विशेष म्हणजे मी वजन कमी करतोय, त्याच्यामुळं मी जास्ती काय खात नाही, त्याच्यामुळं मला काय जास्ती खायची गरज नाही. आणि मी रात्रीचं शक्यतो जेवतच नाही आणि मी थोडंसं काय म्हणला तू मगाशी मगाशी तुम्हाला काय म्हणला, एवढ्या वर्षानंतर मी आज पहिल्यांदा चांगलं जेवण जेवलंय असा हा म्हणतोय.
कसलं? कशाच? लय दिवसांनी असं नॉनव्हेज पोटभर जेवलोय.
ल हा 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 मग घरी तुला खायला भेटत नाही,
भेटत पण मग नॉनव्हेज नॉनव्हेजचा प्राईस आहे.
मग काय घरी व्हेज खातोस तू?
हा, मग व्हेज बायको आहे ना, माळकरी आहे ना.
बायको व्हेज आहे म्हणून माळकरी खातो, आपलं बायको माळकरी म्हणून व्हेज खातो.
हा. व्हेज.
कशावरून?
जेवणावरून.
बाहेर तुला खायची माहितीच नाही का?
नाही.
ते खातो मी पण आता एवढं जास्त जास्त पोटाच्या वरती खाल्लं. काय खाल्लं पोटाच्या वरती? मटन मटन. बाहेर काय खातो? व्हेज खातो, नॉनव्हेज खातो? बाहेर नॉनव्हेज बाहेर नॉनव्हेज खातो ना. बरं, ठीक आहे, ठीक आहे. तुला नॉनव्हेज एक दिवशी दाखवून देतो घरातल्या सगळ्यांना. तू बाहेर काय नॉनव्हेज खातो? चालतंय, कळलं ना? चालतंय. म्हणजे कोंबडीचं खातो, बकऱ्याचं खातो, कसलं खातो ते? सगळं माहिती माहिती घरच्यांना माहिती. काय माहिती घरच्यांना? सगळं माहिती आहे. मग कसलं खातो? कोंबडीचं खातो. माझं माहिती नाही ना, मी अजून खातो म्हणून ते. हा, माझा काय प्रश्न आहे का? माझा काय माझा काय प्रश्न आहे, तू खातो नाही खातो ते? हो, मी खातच नाही बाहेर. हा, तुझ्यामुळे मी मला लागलोय. हा, रे देवा, सज्जन सज्जनपुरचा सज्जनपुरचा रखवाला. कोण? तो कसला सज्जनपुरचा रखवाला? मला हात दुखायला लागला आता. हा, मग जेवण काय? काय? मग सज्जनपुरचा रखवाला म्हणजे काय? तू एवढा सज्जन असेल मग तू माझ्यामध्ये भांडण का लावलं रे? तू वहिनीला तू वहिनीला काढा का केला तू? नाही, मी काढा नाही केला, मी वहिनीनेच मला दाखवून दिलं. काय दाखवून दिलं वहिनीने? की बघा असं चाललंय म्हणून. कसं चाललंय असं म्हणजे कसं? आता ते आज तसं तसं कसं असं तसं
कसं तसं कसं तसं सांगू का सगळं सांगू का?
हा सांग की, मी काय घाबरतोय वहिनीला तुझ्या, आणि तुला पण घाबरतोय मी.
नको. नको बा, मी घाबरतो वहिनीला.
हा हा मग मी घाबरत नाही का?
मान ठेवतो मी त्यांचा.
हा विशेष म्हणजे मी सांगतो तुम्हाला आता.
हा.
आता इथे इथं आम्ही लोक थांबले जेवायला, मला उशीर झाला. आता मला घरनं फोन आला, माझ्या बायकोने मला फोन केला, तर तिने मला विचारलं कुठे आहे, तर मी तिला सांगितलं आम्ही जेवायला थांबलो.
हा. हा.
तर मला फोनवरती बडबड करायला लागली की तू अजून तिकडं काय करतोय.
हम्म. हम्म.
हा, त्याच्यानंतर मी आता शुभांगीला सांगितलं की आमचा एक फोटो काढून पाठव तिला.
हा मग वहिनींना माहिती आहे ना तू किती सज्जन आहे, त्याच्यामुळे विचारलं ना.
अरे हो, पण ठीक आहे ना, सज्जन मी आहे ना, पण तुमच्या सोबत असताना पण तिला विश्वास नाही, म्हणजे विचार कर ना, म्हणजे तुझ्या सोबत असताना पण तिला विश्वास नाही.
हा हा, मग ते विश्वास कुणासोबत का ना असो, पण वहिनींना माहिती आहे तू किती सज्जन आहे ते, त्याच्यामुळे तो प्रश्नच नाही राहत.
हा अरे मग तिला हा प्रश्न पडलाय तर मी तुझ्या सोबत आहे म्हणून ती घाबरली की माझा नवरा गेला कुठं.
माझ्यासोबतचा विषय नाही, माझ्यासोबतचा विषय नाही.
चाप्टर माणूस.
मी जरी घरात बसलेला असलो
रात्र झाली आणि गॉगल बघा ना कोणता घातलाय. रात्र झाली आणि गॉगल बघा ना कोणता एकदम कॉमेडी घातलाय तो. तो पण असा मोरपंखी, शर्ट पण मोरपंखी. हा, आणि गाडी बघा ना
हार घालताना व्हिडिओ काढा.
काळी पिवळी, काली पिली. माझ्याकडे पण गॉगल आहे बघ, मला काही दिसत नाही. हा, याला घाम आलाय, सॉरी, हे थांब ना. हा, याला घाम आलाय गॉगलला, माझ्या घाम आला त्याच्यामुळे मला पुढचं काही दिसत नाहीये. पण आम्ही कसे दिसतो याच्यामध्ये, छान आहे ना. हा आमचा हऱ्या आणि मी त्याचा भाऊ नाऱ्या.
ना रे.
आम्ही दोघं हऱ्या नाऱ्या.
हा
पण हे एक माझा खांदा असा थोडासा खाली जातो आहे का, मस्त आहे का नाही?
हा
गॉगल ए खांदा नीट करतोय आता ते कॅमेऱ्यात बघून, खांदा वर घेऊन तो त्या, त्या साईडचा. हा हा हा. आणि आता आमचं जेवण झालंय.
हा
आता आम्ही लोक जेवलो. जेवण खूप सुंदर होतं या हॉटेलचं. खरंच जेवण कधी जर तुम्ही आलात ह्या रोडला, पुणे सासवडपासून ते जेजुरीपर्यंत, ते ह्या हॉटेलचं जेवण खरंच खूप सुंदर आहे. तुला कसं वाटलं जेवण सांगा?
छान आहे, अप्रतिम.
छान आहे, छान आहे, खरंच जेवण छान आहे. मी मी एक तर चक्षू माणूस आहे, मला जेवणाची एवढी पारख आहे, मला जेवणाची एवढी पारख आहे, पण त्या हिशोबाने मी सांगू शकतो की ह्याचं ह्या हॉटेलचं जेवण खरंच खूप सुंदर आहे. त्याच्या ह्या हॉटेलच्या समोर सातबारा पण फिका आहे, एवढं मी नक्कीच सांगू शकतो. आणि एवढा हा, आणि अजून एक प्युअर व्हेज जर पाहिजे असेल तर इथून पुढं जर गेलं तर माऊली हॉटेल आहे जेजुरीच्या एक जवळजवळ एक तीन ते चार किलोमीटरपर्यंत माऊली हॉटेल आहे ना, माऊली हॉटेल आहे.
हो,
प्युअर व्हेज पण व्हेज व्हेज थाळीसाठी तुम्ही कधी तिकडे ट्राय करू शकता.
ते साठी ते
खूप सुंदर जेवण आहे त्यांचं आणि इथलं पण जेवण खूप सुंदर आहे. <clears throat> माझी कमीत कमी इथं ह्या हॉटेलला कमीत कमी पाचवी ते सहावी वेळ आहे. जेवण खरंच खूप अप- अप्रतिम आहे. कधी नक्कीच आवश्यक आवश्यक या हॉटेलला तुम्ही भेट द्या.
भेट देऊ शकतो, भेट देऊ शकतो.
हां हां गॉगल घालू ना ते पण गॉगल, हा मोरपंखी गॉगल जोपर्यंत घालत नाही तोपर्यंत त्या हॉटेलला ऍडमिशन नाही बरं का, एंट्री नाही आहे.
वर पण एंट्री नाहीये.
आणि विशेष म्हणजे यांच्या दोघांचं काय लफडं झाले मला माहिती नाही. त्यांच्या दोघांमध्ये मी भांडणं लावलेली नाहीत, पण ह्यांच्या भांडणाच्या नादामध्ये आमची तर नक्की भांडणं लागलीत लागलीत ना.
ते तुम्ही लावून घेतली.
आम्ही नाही लावून घेतली. एवढा उशीर तू माझी, मी तुझ्यासोबत एवढा उशीर थांबलो ना, त्याच्यामुळे माझ्या बायकोने मला बडबड केली की तू कुठं आहेस म्हणून.
हम्म.
म्हणून मी ते सांगण्याच्या हिशोबाने मी तिला सांगितलं शुभांगीला की तिला सांग, म्हणजे आता लाईव्ह फोटो तिला पाठव टायमासहित.
हा हा
तो फोटो तिला तिला पाठवला माझ्या बायकोला.
हा.
पण गोंधळ असा झाला की ती बोलली तिला की तू मला का फोटो पाठवलास. आणि ठीक आहे, ओके, चलो बाय, गुड नाईट.
बाकी घरी गेल्यावर भेटू, बघूया.
बाकी घरी गेल्यावर भेटू. म्हणजे आता आम्ही निघतोय, आता आम्ही चाललो पुण्याच्या दिशेने. Bye bye, see you, good night.
घरी गेल्यावर बघूया घरी.